नमस्कार, मी डॉक्टर दिनकर वसेकर NARSHARDUL या माध्यमाद्वारे आपणाशी संवाद साधत आहे. सध्या समाजामध्ये जे भीषण समस्या आहेत, भीषण प्रश्न आहेत, त्या भीषण समस्या प्रश्नापैकी एक महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचार वृत्ती किंवा लाचखोर वृत्ती. ही भ्रष्टाचार वृत्ती किंवा लाचखोर वृत्ती एवढ्या प्रमाणात पसरलेली आहे की समाजातील सर्व घटकामध्ये, राजकारण असो, समाजकारण असो, अर्थकारण असो, संस्कृतीकरण असो, कौटुंबिक असो, वैयक्तिक असो, या सर्व अंगानं हे भ्रष्टाचार व्यापलेला आहे. या सर्व अंगामध्ये हा भ्रष्टाचार इतका रुजलेला आहे की समाज अक्षरशः पोखरून गेलेला आहे. बरं, या समाजाबद्दल आजच नाही तर 100 वर्षापूर्वी आपल्याला महात्मा गांधींनी काय सांगितले, म्हणजे 1920च्या संदर्भामध्ये, आज आपण 2024मध्ये आहेत, त्या काळात महात्मा गांधींनी सांगितले त्याच वृत्ती आजही आपल्याला दिसून येतात. पण या भ्रष्टाचाराला नाव त्यानं पातक नाव दिलं होतं, पाप हे नाव दिलं होतं. त्यावेळेस 1920च्या दरम्यान महात्मा गांधींनी सांगितलं की त्या काळच्या समाजामध्ये सध्या 5 पापं किंवा 5 पातकं आणि 2 उपपातकं म्हणजे एकूण 7 पातकं, 7 पापं समाजामध्ये अत्यंत थैमान घालीत आहेत. मग त्या काळात महात्मा गांधी सांगितले 7 पातकं कोणते? तो नंबर 1, समाजामधलं त्या काळचं जे राजकारण होतं ना ते निव्वळ तत्वहीन झालं होतं. आजही तीच अवस्था आहे. त्या काळात महात्मा गांधी म्हणले होते की समाजामध्ये व्यापार नीतीनं करणारे राहिले नाहीत. मग आज काय 2024मध्ये तीच अवस्था आहे. व्यापार हा नीतीचा राहिलाच नाही. सर्वसामान्यपणे व्यापारामध्ये लबाडी हातचलाखी आहेच आहे. त्यावेळेस महात्मा गांधींनी सांगितलं होतं की समाजामध्ये जे विज्ञान शोध व्हायलेत त्या विज्ञानाचा वापर विध्वंसाकरता व्हायला आहे, अणुबॉम्ब करता व्हायला आहे. मग आज काय व्हायला आहे? आजसुद्धा विज्ञानाचा वापर जास्तीत जास्त मानवतेच्या विरुद्ध होत आहे. त्यावेळेस महात्मा गांधींनी चौथं पातक सांगितलं होतं की समाजामध्ये काय व्हायले की लोक माहिती मिळवलेत पण ज्ञान मिळवलेत, पण त्यांना चारित्र्यपणा वाढणं म्हणजे चारित्र्यहीनता वाढायली पण लोक ज्ञानी व्हायलेत. आजही सुद्धा चारित्र्यहीन ज्ञानाचाच जास्त प्रसार व्हायला आहे. त्यावेळेस त्याने सांगितलं होतं पुन्हा एक पातक की समाजामध्ये जे तुम्हाला लोकांमध्ये, बहुतांश लोकांमध्ये आसुरी आनंद दिसतो, म्हणजे लोकांच्या दुःखात त्यांना समाधान पाहिजे, तसंच आजही सुद्धा आसुरी आनंदच आहे. त्याचबरोबर समाजामध्ये स्वार्थी वृत्ती वाढली आहे, आजही त्यागी वृत्ती राहिली नाही. आणि विशेष म्हणजे त्यानं अजून सांगितलं की धर्माचा पाया हा नीती आणि त्यागावर पाहिजे. आजसुद्धा धर्माचा उपयोग स्वार्थाकरता केला जातो, म्हणजे आजसुद्धा निस्वार्थी वृत्ती किंवा त्यागी वृत्ती किंवा नाही. त्या म्हणण्यानुसार महात्मा गांधीच्या आपण असं दिसतंय की 100 वर्षापूर्वीचे जे महापातक भ्रष्टाचार स्वरूपात होते, भ्रष्टाचार या अर्थी म्हणजे ज्याचा आचार भ्रष्ट आहे, ज्याचे विचार भ्रष्ट आहे, तेच विचार भ्रष्ट, आचार भ्रष्ट हे आजही समाजामध्ये भ्रष्टाचार रूपानं थैमान घालीत आहेत. मग असा प्रश्न पडतो की भ्रष्टाचार जे अनेक घटकामध्ये पसरले, अंगात पसरले, त्यामुळे आपण कोणकोणत्या भागात पाहून भ्रष्टाचार कमी कसं करावं. म्हणून आज सुरुवातीला आपण ज्यामुळे सर्वीकडे भ्रष्टाचार पसरतो अशा राजकारणाबद्दल बोलूया. आता या भ्रष्टाचाराचं बीज राजकारणातच काय सर्व क्षेत्रामध्ये फार जुनं आहे, आजचं नाही आहे. त्यामुळं आपला भ्रष्टाचाराचा मूळ उपाय शोधून काढायचा असेल तर भ्रष्टाचाराचं, विशेषतः राजकारणातला भ्रष्टाचार हा कधीपासून आहे? तुम्ही म्हणताल आजकाल भ्रष्टाचारी राजकारणी फार झालेत आणि त्या निमित्ताने सरकारी नोकरीमध्ये सुद्धा भ्रष्टाचार फार आहे. अहो, तुम्ही हे म्हणतात फक्त थोडंसं सत्य आहे. मग राजकारणामध्ये भ्रष्टाचार हो, तो राजकारणातला भ्रष्टाचार हा आजचा नाही आहे. महात्मा गांधींनी सांगितल्याप्रमाणे 100 वर्षापूर्वीचा सुद्धा नाही आहे. हा भ्रष्टाचार अति जुना आहे. का अति जुना आहे? कारण राजकारणामध्ये जर पाहिलं तर राजकारण सगळ्या लोकांना हवं असते, कारण त्यातून सत्ता, पैसा, पद, प्रतिष्ठा मिळते. मग त्या काळापासून सुद्धा म्हणजे अतिपुरातन काळापासून आपल्याला भ्रष्टाचार दिसतो. तुम्ही म्हणतात पूर्वीच्या काळी भ्रष्टाचार कसा होता हो, हे आम्हाला पटत नाही. तुम्हाला काही मोजकी उदाहरण देऊन आपण सध्याच्या भ्रष्टाचारापर्यंत येऊ. तुम्हाला माहिती आहे पुरातन काळाचे जरी आपल्याकडे ऐतिहासिक उपलब्ध पुरावे नसतील, पण पुरातन काळामध्ये तुम्हाला माहिती आहे काय की इंद्र हा राजा, देवांचा राजा होता आणि हे राजपद त्या तपस्वी लोकांना मिळत होतं. म्हणजे जी व्यक्ती फार तपस्वी आहे, प्रचंड प्रमाणात तपस्वी झालेला आहे, अशा तपस्वीला सगळ्या देवलोकावरती नियंत्रण ठेवण्याकरता, सात्विक प्रवृत्ती जागृत ठेवून वाढण्याकरता म्हणून जो प्रमुख म्हणून नेमला असायचा त्याला राजा म्हणायचे आणि त्या राजाच्या पदाला इंद्रपद होतं. म्हणजे देवाचा राजा इंद्रपद असे म्हणायचे. मग त्या पुरातन काळामध्ये इंद्र हे राजेपद मिळवायचा कसा, टिकवायचा कसा हो? तो जे लोक त्या काळात अतितपस्वी होते ते इंद्र होऊ शकत होते. त्यामुळे आपल्या पदावर ते जो इंद्र होता आपल्या पदावर ते कोणी हस्तक्षेप करू नये, देवावर आपलंच राज्य राहावं म्हणून तो तपस्वी लोकाला तो काय करायचा, पद मिळू द्यायचा नाही. आणि त्या काळात इंद्र त्या काळामध्ये जे तपस्वी लोक आता राजे होऊ शकत होते किंवा इंद्र हा देवाचा राजा होऊ शकत होता इंद्ररूपानं, मग ते इंद्रपद न मिळण्याकरता त्या काळात हा इंद्र काय करायचा, तपस्वीची तपश्चर्या भंग करायचा, त्याला पद मिळू नये म्हणून त्याच्याकडे निरनिराळ्या अप्सरा, रंभा इत्यादी पाठवायचा आणि इत्यादी सुंदर स्त्रिया पाठवून त्याचं हे आहे भंग करायचा आणि त्याचं तपस्वीपद भंग केल्यानंतर हाच इंद्र पुन्हा राजा राहायचा. म्हणजे पुरातन काळामध्ये देवाचं राज्यपद मिळण्याकरता इंद्र हा अशा भ्रष्टाचारी वृत्ती करत होता. ते म्हणतात पुरातन जाऊ द्या, आताचं बोला. आताचं आपण ऐतिहासिक उदाहरणं घेऊत काही. नंबर 1 उदाहरणार्थ इतिहासपूर्व काळामध्ये आर्य चाणक्य हा म्हणजे मौर्याचा हा प्रधान होता किंवा एक प्रमुख होता समजा थोडक्यामध्ये.
त्या काळात राजपद्धतीमध्ये सुद्धा राज्यकारभार करताना जे नोकरवर्ग होता तो नोकर वर्गसुद्धा कामामध्ये विशेषतः नोंदीमध्ये फेरफार करायचा आणि भ्रष्टाचार करायचा. त्या काळात आर.एच. चाणक्यानं सांगितलेलं आहे की सरकारी कर्मचारी त्या काळातले राज्यशाहीतले ते त्याच्या 40 नोंदी त्यांना पकडल्यात. या 40 नोंदीमध्ये अफरातफर करून ते पैसा खायच्या, बाकीच्या तर अलगच. म्हणजे हे उदाहरण हे आपलं इसवी सन पुरातन काळातलं आलं. आपण काय करू, फार खोल न जाता सध्याच्या काळातलं उदाहरण घेऊ. आपण मागच्या थोड्या काळातलं मोगल काळातलं घेऊ. मोगल काळामध्ये अकबर हा प्रसिद्ध होता. त्या काळातसुद्धा भ्रष्टाचार होतात. अहो, हे भ्रष्टाचार आपल्याला त्या काळात माहीत नव्हता, सामान्य जना दिसत नव्हता. पण अकबराच्या काळातला भ्रष्टाचार कोणता होतो? अकबराच्या काळातला नवरत्नापैकी एक मंत्र्यापैकी एक थोडासा जो मंत्री होता तो गरीब होता आणि त्याला लेकरबाळ भरपूर होते. त्या अकबराला टापटीप लोक आवडायचे. या नवरत्न दरबारामध्ये हा जेव्हा मंत्री होऊन यायचा ना, त्याचा मळकट कोट कळकट कोट पाहून त्याला अकबर म्हणला, अरे बदल के आओ, अच्छे साफ सुथरे होके आ जाओ आणि तू पैसे लेके जाओ. फार झालं तुमच्या आजच्या भाषेमध्ये कॅशियरकडून. तो माणूस, तो मंत्री त्या भ्रष्टाचार तो मंत्री त्या याच्या कॅशियरकडे गेला. कॅशियर त्याला पैसेच देईना गेले. शेवटी त्याने ही तक्रार बिरबलाकडे केली आणि राजाकडे करायचं ठरवलं. बिरबल म्हणे चलो बोले, मैं तुम्हाला निपट लेता हूँ. मग त्यानं कॅशियरला सांगितलं, याला किती मोहरा मिळतात? 2 मोहऱ्या. जर तुला अर्धी मोहरी देतो. मोहरा म्हणजे सुवर्णमुद्रा होती. म्हणजे अकबराच्या काळामध्ये सुद्धा खुद्द मंत्र्याला काम करून घेण्याकरता लाच द्यावा लागत होती. हे इतिहास दरबारी नोंद आहे. चला, अकबराचं जुनं झालं. आपण काय करू, सर्व उड्या मारत आपण इंग्रजाच्या काळात येऊ. इंग्रजाच्या काळातला भ्रष्टाचार होता का? हो. इंग्रज सुरुवातीला हे आपल्याकडे इंग्रज जे राज्य आलं त्याच्या आधी बऱ्याच काळ आपल्याकडे ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य होतं, ती सुद्धा इंग्रजाशी संबंधित होती. आता या ईस्ट इंडिया कंपनीमध्ये इतक्या प्रकारचा भ्रष्टाचार होता की त्या काळामधले जे इंग्रजाचे अधिकारी होते ते अतिश्रीमंत झाले आणि ते परत इंग्लंड का पुन्हा इंग्लंडमध्ये जाऊन अतिश्रीमंत झाले. त्या काळामध्ये रेकॉर्ड आहे, वॉरन हेस्टिंग्स हा गव्हर्नर असताना एका त्या माणसानं वॉरन हेस्टिंग्सच्या मदतीनं एका सरदाराकडून 3 लाख रुपये त्या काळात चालले. म्हणजे 1770च्या काळामध्ये गव्हर्नर वॉरन हेस्टिंगनं एकाच्या मदतीनं एका तिथल्या स्थानिक राजा होता, हिंदू राजा होता नंदकुमार नावाचा, त्याच्याकडून 3 लाख, त्याच्या विरुद्धात केस देण्याकरता म्हणून नवाबच्या बायकोकडून 3 लाख रुपये त्या काळात घेतले. आज किती कोटी रुपये झाले पहा. हे उदाहरण अकबर काळातलं झालं, ईस्ट इंडिया कंपनी काळातलं. चला आपण पेशव्या काळातला कारभार घेऊ. आपण पेशव्या काळातला कारभार कसा होता हो? पेशव्याच्या काळात ज्यावेळेस दरबारामध्ये सामान्य लोक तक्रारी घेऊन यायचे, त्या काळामध्ये पेशव्याच्या ज्या त्यांच्या दरबारात यावं लागत होतं, त्या ज्या दरवाजातून यावं लागत होतं तो दरवाजा पितळी होता.
आणि या पितळी दरवाजावर त्याने एक नोकर ठेवला होता. या नोकराचं काय काम होतं, एकेका माणसाला मध्ये सोडायचं, पेशवे त्याची दखल घ्यायची. त्याचं नाव होतं गोमा गणेश. हा फार चालू होता. यानं ओळखलं गर्दी जास्त, पेशव्यांचा काळ वेळ कमी बसायचा. मग ते काय आले, मला सोडा मला सोडा. या गडबडीमध्ये त्याला डोकं सुचलं गोमा गणेशाला. ते म्हणलं, अरे ए तू नाही जाणार, तू नाही जायचं. मग त्याला आधी पाठवायचं, मग अर्ज देत जाय. मग अर्ज करता करता त्या गोमा गणेशाने सांगितलं की अरे अर्ज आधीपासून याचा आहे, नाही नाही माझा अर्ज दे घ्या, मी तर काहीतरी ठेव. त्या गोमो गणेशानं पेशव्याच्या नाकावर टिचून त्याच्यासमोर दरवाजाच्या पलीकडे बसून पैसे खायला सुरुवात केली. म्हणजे भ्रष्टाचार हा पेशव्याच्या काळात होतो. तुम्हाला एक प्रमुख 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 उदाहरण यायलो. चला आपण मराठवाड्यातले निजाम काळामध्ये, अहो निजाम काळात एवढा भ्रष्टाचार होता, कोणी देणगी त्याला, ज्याला आपण काय म्हणतो एक उपहार म्हणून द्यायचा आणि त्या निजामाच्याकडून कामं करून घ्यायचे. अनेक लोकांना जमिनीच्या सनदी घेतल्या, मंदिराच्या सनदी घेतल्या, मस्जिदीच्या सनदी घेतल्या आणि भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणावर होता. त्या काळामध्येच देशमुखी, पाटीलकी, देशपांडेगिरी आणि हे वाढीस लागलं. आता त्या काळातलं जाऊ द्या, आपण स्वातंत्र्य काळात या. स्वातंत्र्य काळामध्ये लोकांना वाटलं चला आपल्याला स्वराज्य मिळालं, आता सुराज्य मिळालं पाहिजे. म्हणून त्याने काय केलं, सुराज्य अशी आशा वाटली. 100 वर्ष होऊन गेले हो त्या त्या स्वातंत्र्याच्या पूर्वीचे आणि आताचे, म्हणजे आता तर 75 वर्ष झाले देशाला स्वातंत्र्य मिळून. मग त्या ठिकाणी आता काय केलं, अहो नेहरूच्या काळामध्येच एवढा काळे बाजार झाला की नेहरूने सांगितलं की आता मी काळे बाजार फाशीवाला देईल. तेव्हाच व्यापारी हसले हो. नेहरूच्या काळातले काही प्रकरण उघडे आले होते, मुंदडा वगैरे, इंदिरा गांधीच्या काळातला भ्रष्टाचार असा, राजीव गांधीचं बोफोर्स प्रकरण तुम्हाला माहीतच आहे. आणि मनमोहन सिंगच्या काळामध्ये तर घोटाळ्याचा तर कर झाला, याचा घोटाळा त्याचा घोटाळा. अशा रीतीनं राजकारणामध्ये आज पाहतो पहा, तुम्ही कुठं जा त्या याच्यावर सरकारी धर्मात पैसे दिल्याशिवाय काम होतच नाही. मी एका अधिकाऱ्याने कामाला गेलो, ते म्हणे put up with the note. म्हणजे put up with the note, हो म्हणे पहा म्हणे याच्यावरच हेडक्लर्कने लिहिलं. त्या हेडक्लर्कने लिहिलं होतं की त्यावर नोट लिहा, म्हणजे काय लिहायचं लिहा, तुम्हाला योग्य देण्यासारखं नाही. त्याचा अर्थ त्यानं नोट म्हणजे पैसे ठेवा म्हणून सांगितलं. हे विनोद झाला. पण आजही कुठे गेलं तुम्ही पैसे नाही दिले की तुमचे कामं रेंगाळतात किंवा तुमचं लक्ष होते. अशा रीतीनं राजकारणातला भ्रष्टाचार ह्या समाजातल्या सर्वांगीण भ्रष्टाचाराचं जे अंग आहे हे फार मोठ्या प्रमाणात व्यापलं आहे. आणि या राजकारणामध्ये मग तो राजकारणी सत्ताधीश असो का ते प्रशासनामधला असो, काम पैसे दिल्याशिवाय होत नाही. मग प्रश्न येतो, मग या भ्रष्टाचारांचे जे नडलेले आहेत, जे लाचार आहे, त्यांना काय करावं? त्याला उपाय आहे. तो उपाय निव्वळ कायदेशीर नाही. महाराष्ट्रामध्ये वर्षामध्ये एकदा कधीतरी एक सप्ताह होतो भ्रष्टाचार निर्मूलन आणि आम्हाला माहिती द्या. आजही पेपरमध्ये वाचतो आपण, इकडे भ्रष्टाचार तिकडे भ्रष्टाचार, याला पकडलं तकडं पकडलं.
त्यानं काही परिणाम होत नाही. कायदे त्याच्याकरता निरनिराळे आहेत. विशेष कायदे असूनसुद्धा भ्रष्टाचार कमी होत नाही. IPC sections आहे, त्याच्याकरता भ्रष्टाचार निर्मूलन कायदा आहे, मनी लॉन्ड्रिंग कायदा आहे, काम लवकर करण्याचा सरकारी कायदा आहे. एक कायद्याने सुद्धा काही होत नाही. याकरता मूळ आपला उपाय पाहायचा, पण त्याबरोबर आपण या राजकारणाबरोबर शैक्षणिक आणि ते भ्रष्टाचार पाहूत आणि त्यामध्ये आपण उपाय देऊत. आणि हे उपाय मला हे म्हणायचे आपल्याला की हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, लोकांना सांगा आणि लोकांना सुदृढ भ्रष्टाचार मुक्त समाज करण्याकरता आपले त्यामध्ये अंग असू द्या, त्यात आपला हिस्सा राहू द्या, त्यात खरीचा वाटा राहू द्या. हा व्हिडिओ पहा. पुन्हा एकदा विनंती. धन्यवाद. आवाज स्पष्ट.